द्यायची वेळ खरं तर अशा गोष्टीवर येऊ नये पण याच्याही पलीकडं कार्यकर्त्यांच्या भावनाशी भावना मी समजू शकतो परंतु आम्ही खूप मजबूत हो। आहोत आणि अंतर्वली सराटी म्हणजे वडीगोद्री ते माझं गाव तीनशे अडुसष्ट किलोमीटरचं आहे आणि तीनशे अडुसष्ट किलोमीटरवरनं येऊन हो इथं उपोषणाला बसू शकतो म्हणजे आपलं आत्मिक बळ आपण कुणाच्याही भीतीला भीकसुद्धा घालत नाही आणि आपण कुणाला घाबरत पण नाही घाबरणारे असतो तर ह्या गोष्टी केल्याच नसत्या आणि कायद्याचं राज्य आहे हो कायद्यावर आमचा पूर्ण विश्वास आहे लोकशाहीवर पूर्ण विश्वास आहे त्यामुळं अशा अशा कोणाला कोणाच्या धमक्यांना वगैरे काही घ्यायचं कारण नाही कार्यकर्ते म्हणू शकतात किंवा कार्यकर्ते बोलू शकतात कार्यकर्त्यांच्या भावना पण बघितल्या पाहिजेत पण अशा गोष्टींची आम्ही आम्ही मनानं खूप खंबीर आहोत कनकर आहोत अशा काही गोष्टीची गरज नाही वाटत हो फोन आज सुद्धा दोन फोन आले होते माझे म्हणजे माझा फोन आमच्या टेळेकडे असतो त्यांनी दोन्ही फोन उचलले त्याला मी त्यांना समोरच्याला असं वाटलं असेल की मीच बोलतोय डायरेक्ट म्हणजे तुला राहायचं आहे का वगैरे सोयने राय नाही तू बघू असं वगैरे त्याला बोलले त्याने ते फोन जास्त वेळ बोलला नाही त्याने फोन कट केला आणि अनो नंबरून फोन होते असे फोन मला पाठीमाग अनेक आपल्या ही आंदोलन असेल ज्या अनेक सभा होत होत्या त्यावेळी मी जे मीडियाशी बोलायचो असे फोन खूप दिवसापासून येते तुझी गाडी फोडू तुला मारू हाणू जाळू तुझ्या घरावर येतो तसं करतो तसं करतो अनेक फोन मला आतापर्यंत माझ्या मते एक दोन पाचशे फोन धमक्यांचे येऊन गेले असतील तसं तर माझी एक पोस्ट होती पाठीमागे त्या पोस्ट प्रमाणे मला जवळजवळ पाच पन्नास हजार लोकांचे फोन आले होते पण मी फोन उचलत नव्हतो आणि मला माहित होतं फक्त त्या पोस्टच्या संदर्भात फोन येत होते फोन त्यांचं धमक्या द्यायचं काम आहे परंतु मी धमक्यांना भीक घालणार नाही मी माझ्या समाजाचं काम करतोय आणि मी कुठलाही चुकीचं काम करत नाही जरांगीसारखं कुठल्या कोणाच्या ताटातलं हिसकावून घेण्याचं काम करत नाही मी त्यासाठी माझं आंदोलन नाही माझ्या आमच्या समाजाचं जे एकोणतीस टक्के असणारं आरक्षण आहे हे आमचा हक्काच आहे आणि त्यासाठी आम्ही लढा देतो याच्यात काय गैर आहे आणि आमचं आरक्षण हे संविधानिक मार्गाने मिळालेलं आहे आणि आमचा समाज अद्याप गरीबच आहे ना जरांगीला कुठं मंडल आयोगाचा अभ्यास नाही कुणाच्या गरिबीचा अभ्यास नाही कुठंतरी एक जातीय द्वेष आहे म्हणून तो आपल्यामध्ये षड्यंत्र करून आमच्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न करतोय माझी काही मागणी नाही परंतु काही कार्यकर्त्यांनी केली असेल तर आहे ते कार्यकर्त्यांच्या भावना आहेत माझं असं मत पोलीस प्रशासनाने त्यांनीच खाली माहिती घ्यावी काय पोलिसांनी त्यांच्यानुसार त्यांनी ठराव जर गरज असेल तर देतील नसेल गरज तर आपल्याला काही असं काही नाही आम्ही एक लोकशाही मार्गाने चालणारे कार्यकर्ते का हो आहोत आणि असं काही आम्ही कुणाला भिवून भी, वागणारे नाहीत आम्ही आमचं काम करणारच आहोत